पुलाव करणार आहे मी आता, व्हेज पुलाव. त्यासाठी लागणार साहित्य घेतलंय मी. गॅस पेटवते, त्याच्यामध्ये तेल टाकणार आहे कढई. कढईमध्ये तेल टाकल्यानंतर तेल गरम होऊन द्यायचं चांगलं. जिरे राई टाकते. जिरे राई चांगले तडकून द्यायचे. जिरे राई चांगले तडकल्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या टाकल्या मी, तमालपत्र टाकले, आलं लसणाची पेस्ट टाकते, दालचिनी मिऱ्याचं हे करून घेतलेलं मी ते टाकले थोडं. त्याच्यात हा मसाला टाकते मी, पुलाव भाताचा मसाला आहे. आणि हे फ्राय करून घेतलेले मी सगळे त्याच्यात टाकणार आहे नंतर. टॅमॅटो का टाकलेत मी. भात मी पहिल्यांदा शिजवून गार करून घेतलाय. बासमती राईस आहे. साध्या सोप्या पद्धतीने मी करते. चवीपुरतं मीठ टाकते, नंतर कोथिंबीर टाकायची. अशा प्रकारे आपला छान व्हेज पुलाव तयार झालेला आहे.